हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज विषय काय माहिती आहे का? तुम्ही तर विषय समजूनच घेतला असेल, कारण भावड्याचा व्हिडिओ तुम्ही पण बघितलाच असेल, काय काय बोललाय, कसं कसं बोललाय ती. तर त्याच विषयावर म्हणलं थोडंसं बोलावं म्हणून मी पण व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण ती बोललाच इतका, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे, नाहीतर मी व्हिडिओ बनवायला घेतला नसता. जसं की मी परवा दिवशी व्हिडिओ बनवला होता की मी भावड्याला म्हणजे आता पहिल्यापासून विषय सांगते, म्हणजे ज्यांनी व्हिडिओ बघितलं नाही तर त्यांना समजायचं नाही की मी काय बोलते ती. तर माझा म्हणजे इथं जयंतीत देवदेव होता, कार्यक्रम होता पुसाच्या महिन्यातला. तर देवदेवासाठी मी भावड्याला सांगितलं होतं, तात्याला सांगितलं होतं, तात्या आला, भावड्या नाही आला. त्यावेळेसचा व्हिडिओ आहे. तर भावड्याचं असं म्हणणं आहे की ताईने मला एकदाच फोन केला आणि एकदाच सांगितलं की ये म्हणून, आणि नंतरनं बोलवलं नाही किंवा मी आग्रह केला नाही त्याला सारखं सारखं फोन करून ये ये म्हणून. तर विषय हा आहे, त्या विषयावर भावड्याने व्हिडिओ बनवला. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी विचारलं, पांडूला सांगितलं, सोमाला का नाही सांगितलं, तर मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवला की मी सोमाला सांगितलं होतं, नाही सांगितलं असं नाही, पण नाही का प्रियंका आजारी होती, राधिका आपली आजारी होती, त्याच्यामुळं तो नाही येऊ शकला. तर याच्यावरती त्याचं असं म्हणणं आहे की ताईने मला फोन केला बरोबर आहे, पण एकदाच फोन केला. मी म्हणलं माझी पोरं आजारी आहे तर मला नाही यायला जमायचं, तुम्ही करा देव देव, त्याने सांगितलं. आणि नंतर ना मग मी नंतर ना फोन नाही केला. म्हणजे त्याची अपेक्षा अशी होती की मी त्याला फोन अजून करायला पाहिजे होता, सारखं सारखं फोन करून त्याला म्हणायला पाहिजे होतं तू काय सांगू नको मला, येच इकडं म्हणून. त्याचं म्हणणं असं आहे. तर आता तुम्हीच सांगा, काही जरी केलं बहिणीने तरी तुम्हाला पण कधी कधी चुकीचं वाटतं, भावाला पण चुकीचं वाटतं. आता नक्की करू काय आणि कसं करू ती मलाच काही कळलं नाही, कारण आता विषय तुम्हीच घ्या. ती लय बोलला, इतकं बोललाय ना, मी सांगते तुम्हाला, पण त्याच्या अगोदर हे सांगते की प्रियंकाचं दुखत होतं, छातीत चमकतंय म्हणत होती, ते झालं. राधिकाच्या <coughs> उलट्या होत होत्या, पोटात दुखत होतं. मग त्याची गरज जास्त इथं होती का तिथं होती ते पण तुम्ही मला सांगा. म्हणजे त्याची जास्त गरज प्रियंकापाशी आणि राधिकापाशी जास्त होती. इथं देवदेवाचं काय असतंय प्रत्येक, आणि मटण दाखवतोय, अंडे दाखवतोय. अरे ज्याच्या त्याच्या घरी खायला असतं, कुणाला खायला नाही असं नसतंय. जे येण्या जाण्याचा खर्च असतो ना पेट्रोलचा किंवा बाकी खर्च, तेवढ्यात घरी आपण एवढंसं इथं खायचो ना, इतकं मोठं घरी आणून खाऊ शकतो. पण देवदेवाला येणं जाणं म्हणजे कसं एक पहिल्यापासून परंपरा आहे. चार पाहुणं रावळं आलं तर त्या कार्यक्रमाला शोभा येते, त्याच्यामुळं जातेत येतात, नाहीतर जे ते आपापल्या घरी भरपूर खात असते. असं नाही की खायला भेटत नाही म्हणून जातेत खायला, असं नसतंय काय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की त्याची गरज मला जास्त तिथं आहे असं वाटलं, त्याच्यामुळं मी त्याला जास्त फोन करून आग्रह केला नाही. भावड्या मला काय सांगू नको, तू येच. हा जर त्याचं दुसरं काय काम असतं की मला म्हणलं असतं ताई माझं हे काम आहे ती काम आहे मला नाही यायला जमायचं, तर मग मी आग्रह केला असतं भावड्या ती काम राहू दे जाऊ दे ये तू इकडं. मी त्याला सांगितलं असतं, तीनदा तीनदा फोन केला असता, म्हणलं असतं. पण आजारी होतं लेकरू, आजारी होतं, प्रियंका आजारी होती, मग त्याची गरज जास्त तिथं होती त्यांच्यापाशी. त्याच्यामुळं मी जास्त फोर्स केलं नाही की येच म्हणून सांगितलं नाही. मग त्याला तीच म्हणतो या की ताईने मला बोलवलं नाही, माझ्या घरी खायला आहे असं तसं. थंबनेल तर काय टाकलं आहे टायटल, काय माझं डोकं चललं नाही. ती व्हिडिओ बघून माझं डोकं दुखायला लागलं, राधिकाचं दुखतंय ती मला पण टेन्शन आहे, मला पण काळजी आहेच ना. मी फोन करून सारखं विचारते तरी म्हणतोय फोनच नाही करत. आता ही असतो घरी, प्रियंकाला मी फोन करते विचारते, आईजवळ मोबाईल असतो आईला फोन करते विचारते राधिका काय करते ग, खाल्लं का पिल्लं का, गोळ्या औषध घेतलं का म्हणून. ही नसतो घरी किंवा घरी असला तरी त्याचा मोबाईल त्याच्याकडे असतो. मी प्रियंकाला आईला फोन करते बोलते, त्याला नसन माहिती, म्हणून तो फोन करत नाही, विचारत नाही. एकदा विचारलं की झालं का, मी पण एकदा सांगेन दिवाळीला ये म्हणून, नंतर सांगायचं नाही, असं कुठं असतंय का? म्हणजे कसं वागा <laughs> कसं बोलावं ना तीच कळत नाही, लय अवघड आहे. आणि तुम्ही पण अशा कमेंट करतात की हा ताईला पांडूच लागतो आणि हा भावड्या म्हणला काय काय ज्याच्याकडं गाणं नाणं काय असंच काहीतरी म्हणलं बघा. तर तसं काय नसतंय, ज्याच्याकडं नाणं आहे त्याच्याकडं जायचं असं पहिल्यापासून माझं नाही पण आणि कधी होणार पण नाही. मला दोन्ही भाऊ सारखं समानच येतं, पांडू असो किंवा सोमा असो, दोघं पण समान येतं. असं नाही त्याच्याकडं हाय म्हणून त्याच्याकडं जाते, तुझ्याकडं नाही म्हणून तुझ्याकडं नाही, असं नाही. दोघांकडं पण आहे, दोघांकडं पण येते जाते मी, असं नाही की ज्याच्याकडं आहे त्याच्याकडं जाते म्हणून. तसं म्हणतोय ती, म्हणतोय ती तुला नक्की देतो काय, त्याने हाती दिला तर मी हातीचं पिल्लू देईन. काय देण्या घेण्यापाशी काय असतं का? का दिल्या घेतल्यावरच ये जा म्हणायचं, जायचं यायचं असं असतंय का थोडीच? माझं तर नाही तसं. तुला जर वाटत असेल की दिल्या घेतल्यावरच ताई येऊन जाईन, तसं माझं तर नाही. तुला वाटत असलं तर वाटू दे, त्याचं पण काय नाही. माझं तसं काहीच म्हणणं नाही की ती मला देतो म्हणून मी त्याच्याकडे जाते आणि तू देत नाही म्हणून तुझ्याकडे येत नाही, असं काहीच नाही. दोघं पण मला सारखेच समान येतं, त्याच्यामुळं मी आल्यावरती पण दोघांकडे पण येते जाते, असं नाही की तुझ्याकडे येत नाही आल्यावरती.
आणि मी तुला सांगितलं होतं ये म्हणून. जमलं राहिलं दुखायचं तर राधिकाला, प्रियंकाला, ओमडाला, आपल्या ह्याला दुर्गाला सगळ्यांना घेऊन ये म्हणून सांगितलं होतं मी तुला. पण तूच म्हणला नाही ताई नाही जमायचं, यांचं दुखतंय असं तसं. मग तुम्हाला सांगायचं ना, नाही ताई तू परत मला फोन कर मग मी सांगतो. मला काय माहिती तुला सारखं सारखं फोन करून बोलवल्यावरती तुला बरं वाटेल म्हणून. मी एकदा फोन केला सांगितलं, नंतर ना मी मग आता देवदेवाचा कार्यक्रम म्हणल्यावर काय नसतंय मागं, पुरणपोळीचा नैवेद्य असतोय, जाणं येणं, भाकरी कालवण, त्याचं ती काय म्हणते ती वाटण घाटण सगळं सगळी कामं असतात ना. आणि ती करायला कोण होतं, मी एकटीच होती, सासूबाई पण गावात होत्या. नैवेद्य हे करू लागितलं सासूबाईंनी, नंतर ना मग बाकीचं सगळं मलाच करायचं होतं ना. कसा बोलला आणि कसा नाही ना ते मलाच काही कळलं नाही का असं बोलला ती. ते विचार करून करूनच माझं डोकं दुखायला लागले बघा. आणि त्याच्यात तुमचं दाजी रुसले 2 दिवस झालं, ती बोला नाही, ती व्हायलंच टेन्शन, आणि आता याचं व्हायलंच टेन्शन, लेकरांचं दुखतंय त्यांचं व्हायलंच टेन्शन. स्वीटी पण सकाळी म्हणत होती मम्मी पोटात दुखतंय, तीच कॉलेजला गेले, सरांना फोन करून विचारलं तिची तब्येत बरी आहे का, तिच्याबरोबर बोलले, म्हणले राहिले थोडंसं दुखायचं, सकाळी तिला गोळी खायला दिली, तेव्हा जरासं दुखायचं कमी आलं, जेवण पण केलं नाही तिने. ही व्हायलं टेन्शन, ती व्हायलं, ती व्हायलं, काय कसं वागावं कसं बोलावं ना, कुणाकडून बोलावं कुणाकडून नाही. एकतर मी कोणाचा विषय धरून बोलतच नाही, याची बाजून त्याची बाजू धरून असं कधीच बोलत नाही. जे आसन ते आसन हाय असं बोलते मी, जे खरं आहे ते. असं नाही की ह्याची बाजू धरून बोलले त्याची बाजू सोडून बोलले, असं कधीच करत नाही. तरी पण बावड्या असं म्हणतोय, काय मलाच काही कळलं नाही काय करावं काय नाही ते. तुम्ही पण अजून मलाच म्हणता येतं हा ताईला पांडू पांडूच करते, पांडूच लागतो. तसं नाही भावांनो बहिणींनो, प्रत्येक तुम्ही पण भाव आहेत, तुम्ही पण बहीण आहेत कोणाची तरी, तुम्हाला पण माहिती आहे. किंवा तुम्ही जरी तसं करत असाल, एकाच भावाला धरत असाल एकाला नाही, तर तसं मी नाही करत कधी. एकाच भावाला धरायचं आणि एकाला नाही धरायचं तसं कधी करत पण नाही आणि करणार पण नाही. असं नाही की ती देतो आणि ही देत नाही, असं पण नाही. कोण देत नाही कोण घेत नाही, जे ती आपापल्या प्रपंचात सुखी राहावं तर ही अपेक्षा आहे फक्त. कुणी मला द्यावं आणि मी घ्यावं ही पण अपेक्षा नाही. आपापल्या प्रपंचात लेकरा बाळात सुखी राहावं तर सगळी समाधानी असावं, एवढंच फक्त मला वाटतं.
काय बावड्या का काय अवघड आहे मला तर आहे ना, काय म्हणावं काय बोलावं त्याला ना तेच काय कळलं नाही. प्रियंकाला फोन केला, तिला म्हणलं काय ग काय झालं, काय इतका राग आला भावड्याला, का असा व्हिडिओ टाकला? म्हणली ताई मला पण काय माहिती नाही, मला काहीच नाही. म्हणलं ते ओरडायला लागलं आईंवरती असं तसं बोललं. नंतर ना व्हिडिओ बनवायला घेतला. आई पण म्हणते ताईचं चुकलं. अगं आई तिथं तर गरज होती बावड्याची, त्याच्यामुळं मी नाही त्याला सारखं सारखं फोन करून बोलवून घेतलं. नाहीतर बोलवायला काय मला फोन केला असता, येच भावड्या म्हणलं असतं, ती पण आला असता. तिथं राधिका होती, प्रियंका होती, मग त्यांच्यापाशी कोण होतं? मला वाटलं त्याची गरज तिथं जास्त आहे, त्याच्यामुळे मी जास्त काय फोर्स केला नाही त्याला, ये ये म्हणलं नाही. त्याच्यामुळे त्याला राग आला, त्याने व्हिडिओ बनवला, तुमच्या पुढं मांडला, तुम्ही कमेंट केल्या, मलाच बोललात. चला असू द्या, ज्याचे त्याचे विचार.